नमस्ते मंडळी, कशा आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. आज आम्ही आलेलो आहे मेहुणीच्या गावाला बेंबळ्याला आणि मेहुणीने वाट केली गाडी पूज. तर मग आम्ही कोण कोण आलोय गाडी पूजायला? हे बघा इकडे श्यामदाजी आहेत, केशव आहे, लखन आहे, योगेश भाऊ हाय करा.
हा
काय काय
गाडी पुजायला मग दक्षिणा निबार असेल गडी. आता माझी बहीण निबार दक्षिणा देईल पाहुणे.
हो मासं खाल्ले ते टरकावून.
खाल्लं काय?
हो काय खाल्लं काय?
मी बडीशेप खातोय ना.
आणि आता गाडीची पूजा करायची आणि मग आम्ही निघणार आहे. कार्यक्रम इथं गावाच्या जवळच आहे. नका मिळून बघा इकडं
काय नाही रे, घेऊ नका मागून.
वन चमकतंय डोळ्यावर.
आम्ही पेंडी मागितली, आम्हाला वाटलं लय मोठे.
ही आमच्या मेहुणीचा शर्यतीचा बैल आहे, शर्यत पळणारा पळणारा खोंड. तिकडं आपली गाडी लावली. आता गाडीला पूजा करायला बरेचसे आमंत्रण आले, ते पण टाईम नाही कार्यक्रमामुळं. इथं बाकीच्या मंडळी बसले चहा प्यायला. इथं आमची मावशी आहे आणि तिकडं ही मामा मामी आहे, ते हे भाऊ आहे इथं. या बघा कशी पूजा करतात गाडीची ती बघून घ्या. योगेश भाऊ कसं काय झालं मासं वगैरे?
कोणी केलं मासं?
योगेश भाऊनीच केलं बघा मंडळी.
रेसिपी का तुम्ही काढाय पाहिजे होतं. किती दिवस झालं रेसिपीचा व्हिडिओ नाही.
योगेश भाऊनं केलं तर मासं, पण मी झोपलो होतो.
उडूनच गेलं, हो, संपूनच गेलं मासं, आम्हाला राहिलाच नाही.
हा हा संपलो लय केलं. किती हावळ्या हर हावऱ्या
फक्त एकच तुकडा खाल्ला आहे का नाही?
चार चार किलो मासं होतं.
अर्थ दिदी एकच पीस खाल्ला का नाही?
जाऊ काय असं काट माशा तिथं असं ढिगारा पालेला.
ते बिगारा काय माझा आहे वय?
हा <laughs> होय राव, प्याडा तुमच्यापर्यंत आला नाही.
आम्हाला तर कुठे दिलाय अजून पेढा?
अर्धा किलो मासं एकट्यानेच खाल्ले ते. मी सांगतो खरी गोष्ट, एकट्यानेच अर्धा किलो मासं खाल्ले ते.
फक्त केलं बघा मी मासं तेवढं नाही तरी ह्यांना वाढत बसलो आणि मुंडकच राहिलं फक्त, ते बी नको खाऊन मुंडक हावऱ्याने ह्यांनी ह्यांनी खाल्लं घेऊन बघा पटापटा पटा सगळ्यांनी.
केलं बी ह्यांना, खाल्लं बी ह्यांना. एक कडे स्पेशल तिकडे होते. आम्हाला आम्हाला अलीकडल्या रूममध्ये जेव्हा होतं. खाऊन नाही म्हणून खाऊन नाही म्हणले काय होतं मंडळी तुम्हाला माहिती आहे ना, खाल्लं असेल का नाही ते?
काय झालं, दहा माणसाचं केलं, माणसं झाली पंधरा.
माझ्यावर विश्वास आहे का नाही? हम्म.
त्यामुळं
अर्धा योगेश भाऊन अर्धा किलो तिथे ठेवलं होतं पलीकडल्या घरात.
विचारा की माझ्या बहिणीला अर्धा अर्ध दिला, त्यांना नाही माहिती.
होय का पूजा?
काय
योगेश भाऊन किती मास खाल्ले ते?
काय अहो खाल्लंच नाही ह्या वेळेस मग काय तर मग काय तरी म्हणलं योगेश भाऊ का खाल्लं
काय चोराला सामील तू बी आयला का खरंच? ही बघा चोराला मेसाय दार्जिन. तू बी होती तिथे जेवाय आहे का नाही?
नाही खाल्लं, दोन तुकडं खाल्लं.
म्हणजे तुम्ही दोघांना हाणले ते जोरात, म्हणून मध्ये काय
नाही म्हणलं अहो योगेश भाऊ आहार तुमचा कमी आला, काय करावं म्हणलं काळजी
एकच तुकडा खाल्लाय त्यांनी.
काय झालं माहितीये का?
हा
कशा होय कशामुळे मी खाल्लं नाही ते माहिती? म्हणलं तुम्ही माणसाला वर का पटा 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 जायचे, आमचे जेवायचे झाले. म्हणलं बसायचं नरड्यात काटा अडकून होतं मास, पण म्हणलं बसायचं काटा अडकून.
पण तरी बी अडकलं का ना शेवट घाशे?
त्याला मी उरकते माझं
मग काय केलं, काना काना भात कालवून खाल्लं.
हं
उरकते म्हणलं माझं.
हा, पूजेची तयारी झालेली आहे. मेहुणी आलेली आहे, मेहुणीने आणलंय पूजेचं ताट.
ही माझी सगळ्यात धाकटी बहीण आहे बघा.
हम्म
ही सगळ्यात बिचारी धाकटी बहीण आहे.
बिचारीन सगळ्या धाकटी बहीण या.
हा
हे
अर्थ दिदी आहे करा. ही चार नंबरची बहीण आहे.
ही किसना आहे शेवट.
हो काय म्हातारा काय म्हणतोय, सहा नंबरची म्हणतोय.
आ सात नंबरची बहीण आहे म्हणते दर्शन ही. माग या,
काय काय असतं तसं सांगा.
तसंच करा, राहू दे, स्वस्ती काढाय नको.
तसंच असतं.
इथंच खाली वडल्या तर कुठं अगरबत्ती लावा आता.
हर्ष
मायरा राहू दे, ते निघत नाही पुन्हा. कलर कुकाचं निघतच नाही. इथं इथं लावलं तर पटत ते लावा म्हणला, लावलं की लगेच पुसून काढत जाऊ.
इकडे रेडचेल. हर्ष
त्या तिघीपासून साध्या कुकाचं निघतं, ह्याचं निघतच नाही.
काय काय मग मग हर्षल बघूया. नाही बघ.
जा दर्श, उतर खाली पडशील. उतर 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 तिकडं आत जा, आत जा.
खावा खाली.
ज्योती.
काय करणार गड्या?
आणलं गेंदन फुलं.
ओठाला नव्हतं अन्न पोटाला, नव्हतं पाणी ओठाला, आणि गेंदन फुलासाठी आंबा बसली घाटाला.
कसं मासं खायसाठी आली बेंबळगाव.
हा हा
आणि माणसं आता तीन टाइम फराळाचं करते, उपास धरला म्हणते.
बाजारला म्हणते तेव्हा चप्पल.
पळ. तुम्हाला तुम्हाला एवढा इतिहास माहिती आहे राव.
हा आणि बुड आणि बुड तर पाहिजे नाही.
एवढं नाही माहित, थोडंफार आपलं मनोज भाऊचं ऐकून माहित आहे आपल्याला. काय कळतं एवढं, आपण गुंडगाळा आहे, आपल्याला काय एवढं कळत.
पडशील.
काय का असं मला पण मा- माहिती तर झाली की आता नाही की मला पण हे दोन तीन शब्द आपण अं, लिहूनच घ्यायला पाहिजे म्हणजे का
आज पक्ष राहतो बहुत जरा.
होय की मान्य आहे म्हणा पण.
कसं लावलंय कुकू, कसं लावलंय?
देवाच्या मसाला आडवड
ए मग दोनच घेतले बघ नंबर.
लावलं की
लावायचं त्यांना, मी लावणार आहे त्यांना.
लावलाय की मला.
नव्हती दवा यायची आता त्याच्या खाली झोपरण झाले त्या लिंबात पडून खाली वाऱ्या.
चल की खाली या,
का नाही ना
जायचंय चला.
नाही म्हणत
नाही.
हो काही कापडे द्या बस इथंच लावा.
आम्हाला दिसू दे, आम्हाला पण दिसू दे. नाही ते
काढा की जोडीचा फोटो. होय, जोडीचा फोटो काढा की.
हं, हा? होय होय. ए जोडीचा फोटो काढा.
काढा जोड्या जोड्या.
जोड्या म्हणल्या माणूस जवळ राहणार.
आरतू दीदी या फोटो काढायला
हे हाय ती म्हणत नादवल्याची नाही तर आमच्या.
जावा की मावशी, उभा राहा तिथं.
हा तिकडे जाते ते.
आरतू दीदी जावा की.
दिसतो का आम्ही सगळे?
नाही.
मोर
दोनशे रुपये दिलं.
बहिणीने भावाला राखी बांधली.
बांधले आता राखी पौर्णिमा आहे होय.
हा, आणि नामाटी कशी ओढली बघा. हा.
ना माटी का आमच्या दगदग देवानी झाली ना माटी.
मला वाटलं दोघं बी आला असताल म्हणून मी.